नवापूर विश्वास बडोगे यांच्या जिल्हा विकास आघाडीकडून नगराध्यक्षांसह 23 उमेदवार. नवापूर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत नाट्यमय घडामोड झाली असून पालिकेचे माजी उपनगराध्यक्ष विश्वास बडोगे यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत जिल्हा विकास आघाडी या पॅनल तयार केली आहे. बडोगे यांनी नगराध्यक्ष पदासह सर्वच्या सर्व 23 पालिका सदस्यपदांसाठी उमेदवार उभे करत निवडणुकीच्या रिंगणात आव्हान उभे केले आहे. माजी उपनगराध्यक्ष विश्वास बडोगे यांनी नगराध्यक्ष पदासाठी स्वतः नामनिर्देशनपत्र दाखल केले. तसेच त्यांच्या जिल्हा विकास आघाडी पॅनलमधून 23 सदस्यांनी आपले अर्ज दाखल केले आहेत. नवापूरमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी अजित पवार गट, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी शरद पवार गट या प्रमुख राजकीय पक्षांना विश्वास बडोगे यांनी थेट आव्हान दिले आहे. महत्त्वाचे म्हणजे या पॅनलचे नेतृत्व माजी आमदार शरद गावित करत असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. बडोगे यांचे हे अपक्ष पॅनल तयार झाल्यामुळे नवापूर नगरपालिकेच्या निवडणुकीतील राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलली आहेत. विश्वास बडोगे यांच्या जिल्हा विकास आघाडी पॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी अनेक इच्छुक उमेदवारांनी आपापले मूळ पक्ष सोडले आहेत. या निवडणुकीत काँग्रेससह इतर प्रमुख पक्षांना मोठा संघर्ष करावा लागणार असल्याचं चित्र आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.